दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलजवळील उलवेमधील जावळे गावामध्ये एका खोलीत राहणाऱ्या कुटुंबानं सामूहिकरित्या टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती मिळत आहे. या भयान घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. स्वतःला प्रयत्न करणाऱ्या पाच जणांपैकी एकाचा अंत झालाय, तर इतरांवर नवी मुंबईतील एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जावळे गावात भाड्यांच्या घरात राहणाऱ्या एकाच कुटुंबातील पाच जण बेशुद्ध अवस्थेत पोलिसांना सापडले. या पाचही जणांनी चहामधून विषारी द्रव्य पिल्याचं सांगण्यात आलंय. मूळचे नेपाळी असलेले हे कुटुंब जावळे गावात गेली अनेक वर्षांपासून राहत होते. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून त्यांच्या घराचा दरवाजा उघडला नसल्यानं त्यांच्या शेजाऱ्यांनी अग्निशमन दल आणि पोलिसांना याबाबतची माहिती दिली. अखेर सुरक्षा यंत्रणेच्या जवानांनी घराचा दरवाजा उघडल्यानंतर यामध्ये बेशुद्ध अवस्थेत पाचही जण आढळले. उपचारासाठी या सर्वांना पनवेल येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर यामधील बावीस वर्षीय संतोष बिरा लुहार याचा अंत झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. तसेच बेशुद्ध व्यक्तींमध्ये तेवीस वर्षीय रमेश बिरा लुहार, त्याची पत्नी बसंती आणि पाच वर्षाचा आयुष आणि दोन वर्षाचा आर्यन हे सुद्धा बेशुद्ध असल्यानं त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू झाले. अतिदक्षता विभागाची गरज असल्यानं या चौघांना पुढील उपचारासाठी नवी मुंबईतील रुग्णालयात हलवण्यात आलंय. यातील दोन लहान मुलांची प्रकृती स्थिर असून या घटनेमागचं नेमकं कारण अद्याप समजलं नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत उलवा पोलीस अधिक तपास करतायत. lokshakti live news bureau, Panvel.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.